nagpuraत मानवतेला लाजवेल असा संतापजनक व्हिडिओ समोर आलाय. व्हायरल व्हिडिओमध्ये एक मुलगा चक्क आपल्या वृद्ध वडिलांना मारहाण करताना दिसतोय. या प्रकरणात आई वडिलांनी तक्रार देण्यास नकार दिल्यानं पोलिसांनी आरोपी तरुणाला कडक इशारा देऊन त्याला सोडून दिलाय. व्हिडिओमध्ये दिसतंय की वृद्ध वडील सोफ्यावर बसलेले आहेत आणि त्यांचा मुलगा आईसमोर मारहाण करत आहे. हे एकदा नाही तर अनेक वेळा घडतंय. वडील हात जोडून मुलाला थांबण्याची विनंती करतात, पण मुलगा त्यांना मारहाण करत राहतो. व्हिडिओमध्ये हे देखील स्पष्टपणे दिसतंय की कलयुगीन मुलगा आपल्या जन्मदात्या वडिलांना मारहाण करतोय. दरम्यान त्याची आई एकदा उठून मुलाला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण नंतर ती त्याला थांबवत नाही. व्हायरल झालेला व्हिडिओ शहरातील शांतीनगर पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या मुदलियार चौक परिसरातील आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लगेचच पोलीस तरुणाच्या घरी पोहोचले. मात्र वडिलांनी पोलिसांना सांगितलं की अशी कोणतीही घटना घडली नाही आणि याबाबत ते तक्रार दाखल करू इच्छित नाही. आईनं पोलिसांना असंही सांगितलं की आमची घरगुती बाब आहे आणि कोणीही तक्रार केली नाही, मग पोलीस का आले असंही त्या म्हणाल्या. तरीही पोलिसांनी मुलाला घटनास्थळीच फटकारलं आणि पुन्हा असं कृत्य करू नये असा सज्जड दम देत इशारा दिला.
याबद्दलची माहिती शुक्रवारी आम्हाला भेटली होती. त्या माहितीवरून आपण सदर ठिकाणी नाईट नाईट ड्युटी ऑफिसर आणि तपास पथकाचे अधिक कर्मचारी यांना त्या सदर स्पॉटवर पाठवलं होतं. त्या ठिकाणी जे जो मुलगा वडिलांना मारत असल्याबाबत ती माहिती मिळाली मिळाली होती. त्यामुळे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वडिलांना विचारलं आणि मुलाला पण त्या ठिकाणी समज देण्यात आली. वडिलांना त्यावर विचारलं असता त्यांनी हा मारत नसल्याचे सांगितले. तसेच त्याची आई जी होती ते आमच्या घरी काय झालं, आमची आपसी मामला आहे आणि आम्ही कुठलीही तक्रार केली नाही, त्यामुळे आपण त्या ठिकाणी का आले असा त्यांनी प्रश्न केला. तरी आपण त्याच्या वडिलांना झालेल्या घटनावर तुम्हाला जर तक्रार द्यायची असेल तर आपण त्याची तक्रार द्या असं सांगून त्या मुलाला प्रॉपर समज देण्यात आली.